चालक जे आहेत आमचे उत्तम बाबा गांगुर्डे या ठिकाणी उपस्थित आहेत. बाबा, मी आपलं या ठिकाणी मनापासून ऋण व्यक्त करते. आल्यापासून आपल्या डोळ्यामध्ये मी पाणी पाहते. खरंच भगवंताच्या विषयी कळवळा असला की डोळ्यामध्ये पाणी येतच आणि म्हणून त्यांचंही मनापासून ऋण व्यक्त करते. गायनाचार्य आपल्या सर्वांचे सुपरिचित वारकरी संप्रदायाचं भूषण असणारे आपल्या सर्वांचे परिचित हरिभक्त परायण गायनाचार्य आमचे ऋषिकेश महाराज नवले त्यांचंही मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करते. आदरणीय हरिभक्त परायण आमच्या समवेत कायमस्वरूपी असतात, सुंदर आवाज आहे, आकाशा इतपत उंच ज्यांचा आवाज आहे, पाठा भरपूर आहेत असे असणारे आमचे आकाश महाराज अरसोड त्यांचंही मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करते. आदरणीय हरिभक्त परायण गायनाचार्य कैलास महाराज इंगळे त्यांचंही मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करते. आदरणीय हरिभक्त परायण आमचे समाधान महाराज ठाकरे त्यांचंही मनापासून ऋण व्यक्त करते. आदरणीय हरिभक्त परायण मृदुंगाचार्य वैभव महाराज जेजुरे अतिशय गोड वाजवतात, साजेसं वाजवतात, आपलं मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करते. त्याच पद्धतीनं साऊंड सिस्टीम तर अतिशय सुंदर, ऑपरेटिंग उत्तम, फार छान, म्हणजे आमच्यासाठी तुम्ही पुरणपोळीचं जेवण आहात असं म्हणायला हरकत नाही. म्हणून कानिफनाथ साऊंड सिस्टीम आपलं मनापासून ऋण व्यक्त करते. जोरदार एकदा त्यांच्याकरता टाळी वाजवा. सगळे टाळकरी गुणीजन मंडळी, हार्मोनियम वादक आपलंही मनापासून.